नमस्कार मित्रांनो, पारू 10 मार्च प्रोममध्ये सावित्री म्हणते, मॅडम, त्या अनुष्का मॅडम खूप भयंकर आहे. आईला म्हणते, म्हणजे पारू सांगत होती ते सगळं अगदी खरं आहे. पहिले तर प्रिया अनुष्काची बाजूने बोलत असते आणि आईला सारखी जाणीव करून देते, अनुष्का ह्या घरची होणारी सून आहे. पण आईला आठवतं, अनुष्का आल्यापासून घरामध्ये काय काय घटना घडल्या. आपण अनुष्काची बाजू घेतली आणि तिची साथ दिली, याने प्रियाला स्वतःची खूप लाज वाटते. म्हणून म्हणतो, वहिनी, आता काय करायचं? आईला म्हणते, मोहन, पारूचा जीव धोक्यात आहे. ही अनुष्का सावित्रीला मारू शकते तर पारूलाही मारू शकते. ती कुठे आहे याचा शोध घ्या, आपले माणसं कामाला लावा. इकडे आदित्य आणि पारू दिशाच्या फॅक्टरीमधील गोडाऊनात पोहोचतात, पण अनुष्काने हरीशला गोळी मारलेली असते, त्यामुळे तो मरून पडतो. आदित्य पारूची येण्याची जाणीव होते. दिशा आणि अनुष्का फरार होतात. पडलेला हरीश बघून पारू आणि आदित्यच्या पायाखालची जमीनच सरकते. पारू आणि आदित्य त्याला आवाज द्यायला लागतात, हरीश, हरीश. पण हरीश मात्र शांत झालेला असतो. आता आदित्य त्याच्या नाकासमोर हात पकडतो आणि रडत म्हणतो, पारू, हरीश गेलाय. आता पारू शॉक होते. इकडे आईला म्हणते, हे जे काही अनुष्काने केलं ना ते माफ करण्यासारखं नाही आहे. तेवढ्यात आदित्यचा फोन येतो. तो रडत म्हणतो, आई, आई, त्यांनी हरीशला मारलंय. आईल्याचा फोन स्पीकरवर असतो. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. पण गणी आणि साई पण मिसिंग असतात. आता पारूला त्यांची खूप काळजी वाटते. ती म्हणते, आदित्य सर, गणी आणि साई त्यांचं काय झालं असणार? आदित्य म्हणतो, पारू. तेवढ्यात पारूला फोन येतो. पारू म्हणते, हां बा. तिकडून मारुती काय बोलतो. पारू म्हणते, काय? आणि एकदम शांत होते. आदित्य घाबरतो आणि म्हणतो, पारू, काय झालं? पारू. तो तिच्या जवळ जातो, खांद्यावर हात ठेवून म्हणतो, पारू, अगं काय झालं? कुणाचा फोन होता? पारू म्हणते, आदित्य सर, बाचा फोन होता, गणी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.